साहेब कायम या ऑफिसात हजर असतात. जरी साहेब नसले तरी फॅन लाईट चालू असते. कर्मचाऱ्यांना विचारलं तर कर्मचारी उत्तर देत नाहीत. गेले 13-14 वर्ष झालं साहेब एकाच ठिकाणी तळ ठोकून आहेत.
खाली स्नॅक्स पडले.
खाजगी पण प्रॅक्टिस करते असं लोकांची चर्चा आहे. तर ह्यावर काहीतरी शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
खुर्च्यावरती धूळ सुद्धा हटलेली नाही.
आणि खुर्चीवरची धूळ त्यांच्या सुद्धा निघलेली नाही. आणि विशेष म्हणजे
तिथं त्यांचं ते खाताना जे शेंगदाणं, वाटाणं, फुटाणं खुर्ची खाणं.
शेंगदाणा, फुटाणं, वाटाणं सगळंच आहे त्यांचं इथं पायात पडलंय, पण ते स्वतः कधी खुर्चीवर दिसत नाही. त्यामुळं बोधले डॉक्टर आणि त्यांची मिसेस गेले अनेक वर्ष झाले या पंढरपूर तालुक्यात स्थळ टोकून आहेत.
बोधले डॉक्टर.
त्यांच्यावर कधी बदली झाली नाही. ते कुठल्या ह्याच्या लोकनेत्याच्या अंडर आहेत हे अजून काही कळलं नाही. कासेगाव PSL असतात का गादेगाव PSL असतात का हिवतापचा चार्ज आहे का पंचायत समितीचा तालुका आरोग्य अधिकारी आहे, हे अजून इथल्या इथल्या जनतेला ते उमगत नाही, कळत नाही. त्यामुळे त्यांचा मी या ठिकाणी येऊन जाहीर निषेध करतो.
हो, आवाज येत नाही.
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बाईट बाईट घेऊ, बाईट घेऊ, इथंच घेऊ, इथंच घेऊ.
होय, इथंच.